चला तर मित्रांनो, आता आज मी बनवते गव्हाच्या पिठाचे आंबोळी, तर छान लागतात. तर चला आता हे घ्यायचे दोन वाटी, दोन वाटी मित्रांनो गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. बघा दोन वाटी मी ह्या वाटीने मोजून घेतलेलं आहे. आणि दोन वाटीच्या नंतर अर्धी वाटी आता आपण जे कमीत कमी पाऊण वाटी घ्यायचं, एका वाटीला अर्धी वाटी, मग हे पाऊण वाटी कमीत कमी रवा घ्यायचा आहे. आता मी हे पाऊण वाटी रवा घेतला आहे, थोडंसं जास्त झालं म्हणून साईडला काढून ठेवलं आहे. चला तर मित्रांनो, आपल्याला हे पटकन बनवायचं आहे, तर म्हणजे झटपट बनवायचं आहे, तर त्याच्यात ताक किंवा दही टाकायचं आहे. माझ्याकडे ताक होतं, तर बघा एक वाटी मी आता ताक टाकते, एक वाटी लागणार आहे. आणि ते असं मिक्स करायचं. परत आणखीन एक वाटी अजून टाकते. आता ह्याच्यात टाकते मी पाणी, ताक आणि पाणी दोन्ही एकत्र करून टाकते. आता हे दोन्ही एकत्र असं मिक्स घोळ तयार करायचा. चला तर मित्रांनो, हे असं बेटर तयार करायचं. हे झालंय माझं बेटर. आता हे मी एक तासासाठी कमीत कमी एक किंवा दीड तासासाठी ठेवून देते. आणि तुम्हाला दही ताक नाही टाकायचं असेल तर हे कमीत कमी तीन तास पण ठेवू. ते आपण लिहून टाकत. तर चला तर मित्रांनो, आता मी बनवते आहे साऊथ इंडियन चटणी, खूप भारी लागते. आता बघा ह्याच्यात मी काय काय भाजते, उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ, तर मस्तपैकी भाजून घ्यायची ती. आता मी भाजते ती, तर भाजूस तर मस्त लाल खरपूस भाजायची. चला तर मित्रांनो, हे बघा अशी मस्तपैकी डाळ भाजायची, खरपूस भाजायची. अजून भाजली गेली नाही आहे, मंद आचेवर भाजते मी मित्रांनो. आणि बघा लोखंडाची कढई आहे. तर आता हे डाळ मस्तपैकी भाजून घ्यायची, ही भाजून झालेली आहे. आणि त्याच्यात छोटासा एकदम मस्तपैकी कांदा टाकायचा. आता हे कांदा पण फ्राय करायचं थोडंसं, आणि कांद्यासोबत आपली दोन चार लसूण पण टाकायचे. लसूण पाकळ्या ज्याला जास्ती लागतं त्याने जास्ती टाका, मी थोडंसं टाकते, चारच पाकळी टाकली लसणाची. तर ही अशी मस्तपैकी भाजायची. तर कांदा फ्राय होऊ द्यायचा. हे बघा छान भाजलं जातं, खरपूस सुगंध आलाय. आणि ही मिरची आहे ना चार पाच दिवस चालती. तर आता मी ह्याच्यात टाकते चार पाच मिरच्या. तुम्हाला किती तिखट लागते किती नाही, आमच्या घरात तिखट जास्ती खातात म्हणून मी चार पाच मिरच्या टाकलेले. आमच्या घरात सगळ्यांना तिखट चालतं. बघा आता मी ही मिरचीची चटणी तिखट केलेली आहे. आणि ह्याच्यात आपल्या जवळ असलं तर हे पंढरपुरी डाळ म्हणतात आम्ही, तुम्ही काय म्हणतात, आम्ही ह्याला हे फुटाणी डाळ असते ही पण टाकायची थोडीशी, हे पण थोडीशी भाजायची.
मस्तपैकी ही भाजायची. चला बघा, हे खोबरं टाकायचं थोडंसं, जास्ती नाही टाकायचं, एवढंसं खोबरं टाकायचं. आता हे मस्तपैकी एकजीव भाजून घ्यायची. भाजायची म्हणजे जास्ती फ्राय करायची नाही, थोडीशीच भाजायची. मस्त भाजले जाते आणि एकदम छान चटणी. आणि ही चटणी काय असते मित्रांनो, चार पाच दिवस टिकते. फ्रीजमध्ये ठेवली तर बाहेर नाही टिकणार, पण फ्रीजमध्ये टिकते. आता ही माझी भाजून झालेली, आता मी गॅस बंद करून ठेवून देते. आता मित्रांनो, आता मी घेतली हे चटणी वाटून. तर चला मित्रांनो, आता मी चटणी ही वाटून घेतली आहे. बघा कसली भारी लागते, छान. मीठ आणि थोडंसं पाणी, एकदम थोडंसं टाकायचं. तर चला तर मित्रांनो, ही झाली आपली चटणी. आता ह्याला द्यायची नंतर फोडणी. चला तर मित्रांनो, आता देते आहे मी फोडणी. हे बघा, तेल टाकलं आहे. आता ते गरम झाली आहे, त्यात टाकले मी तेल. तेलमध्ये आता तापले तर टाकली मोहरी मस्तपैकी. आणि आता टाकते मी कढीपत्ता. हे बघा कढीपत्ता. तर चला आता हे टाकते फोडणीचं. चला हे बघा मस्तपैकी फोडणी झाली, किती छान दिसते मित्रांनो. चला तर मित्रांनो, हे बघा अशी बनवतात आंबोळी. आणि फर्स्ट टाइम बनवलेली आहे, पण छान बनतीये. तेव्हा जास्ती फिरवायचं नाही पीठ, थोडंसं फिरवायचं, कारण हे जाडच असते. तर अशी बघा जाळी किती भारी आलेली आहे. तर आमची तनिष्का बघा इथे खायला सुरुवात करते <laughs> आणि तवा छान होते बघा, किती भारी होते, मस्त कलर येते बघा. थोडीशी हे बघा आतून किती भारी कलर सुटलाय. हे बघा जाळी बघा छान झाली, भारी आली. चला आता तर चला तर मित्रांनो, हे बघा इथे बनवून झालंय.